एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट Uddhav Thackeray सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते Sharad Pawar गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
देतोय देतोय, 2 मिनिटात तुम्ही बोला, 2 मिनिटं
सीबीआयनं या प्रकरणाला, हे प्रकरण पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
देतो
पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय? आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली?
तुम्हाला, देतोय देतोय.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर चुकीचं येता कामा नये. सीबीआयला या Uddhav Thackeray सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले, बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एसआयटीची केस ओपन, एसआयटी ओपन आहे.
सर्वांनी जागेवर बसा, देतोय ना मी, देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा,
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये Uddhav Thackeray सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय देतोय.
कुठल्याही सदस्याचं नाव घ्यायचं असेल अध्यक्ष महाराज, त्याला नोटीस द्यावं लागतं आपल्याला. मला बोलू तर द्या, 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 बोलू तर द्या. हे काय मनमानी अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार, हे अशी मनमानी नाही चालणार अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार. असं मनमानी चालवायचं असेल तर तुम्हाला सभागृह चालवा. काय चालू आहे तुमचं? अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या पहिलेची घटना, आज त्याचे वडील, आज वडील त्याचे पोलीस मुख्यालयामध्ये जातात. अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या, मला बोलू द्या आता, आता मला बोलू द्या ना.
मंत्री महोदय, 2 मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महाराज, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. हे सरकार जो कुणी कुठल्याही प्रकरणाशी, नानाभाऊना म्हणजे 5 वर्षापूर्वीचं असं काही नाही. 5 वर्षापूर्वी एखादी गोष्ट पुढे आली नसेल, ती आज पुढे आली असेल, म्हणून काही ती 5 वर्षापूर्वी दडून राहिली तशी दडून ठेवण्यात अर्थ नाही. मी कोणाची बाजू घेऊन बोलतोय असं नाही. त्या बिचाऱ्या मुलीचे ते वडील आहेत. शेवटी आपली मुलगी गेल्याचं दुःख प्रत्येक माता पित्याला असतं. त्या भावनेतनं ते वडील एक आपल्या मुलीसाठी एक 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 मिनिट, आपल्या मुलीसाठी ते बिचारे न्याय मागतायत, त्यामुळे त्यांना जे काय म्हणायचं असेल ते त्यांचं ऐकून घेतलं जाईल, रेकॉर्डवर घेतलं जाईल आणि ज्या काही यंत्रणा या दोन्ही प्रकरणांचा तपास करतायत त्या यंत्रणांच्या समोर ते निश्चितपणानं सगळ्या गोष्टी आणल्या जातील.
सन्माननीय सदस्य राम कदम यांनी प्रचंड ड्रामाटायझेशन करून अनेक गोष्टी सांगितल्या. मुख्य ते गोष्ट सांगायलाच विसरले, रेकॉर्डवर चुकीच्या गोष्टी जायला नकोत. 3 वर्षापासून आत्ता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल, पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं, केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले 3 वर्ष चौकशी केलेली आहे.